नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी सव्वीस जूनला मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मतपत्रिकेचं आणि मतदान प्रक्रियेचं साहित्य वाटप करण्यात येत आहे यासाठी जिल्हा प्रशासनानं योग्य नियोजन केलं असून बोगस मतदार आढळू नयेत यासाठी मायक्रो ऑब्झर्व्हर इलेक्शन ड्युटीवर ठेवलेलं आहे नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी एकूण नव्वद मतदान केंद्र असून पाचही जिल्ह्यांमध्ये मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी दिली आहे संपूर्ण प्रक्रिये दरम्यान आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर आमची वेबकास्टिंगची सुविधा केलेली आहे ज्याच्याद्वारे आमचं लाइव स्ट्रीमिंग चालू असेल लाईव्ह स्ट्रीमिंग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया बघू शकत मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय मुंबईमध्ये त्याचं निरीक्षण होणार आहे त्यासोबत विभागीय आयुक्त कार्यालय आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात देखील लाईव्ह स्ट्रीमिंगच्या द्वारे प्रत्येक मतदान केंद्रावर लक्ष ठेवल्या जाणार आहे त्यासोबतच पूर्ण प्रक्रियेची पाहणी करण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर मायक्रो ऑब्झर्व्हर आम्ही नियुक्त केलेले आहेत त्याद्वारे ते डायरेक्टली ऑब्झर्व्हरना देखील ते रिपोर्टिंग करणार आहेत किती मतदान केंद्र आहेत संपूर्ण विभागामध्ये नव्वद मतदान केंद्र आहेत नव्वदपैकी एकोणतीस मतदान केंद्र हे आपले नाशिक जिल्ह्यात आहेत मतदानानं आव्हान राहील की त्यांनी शंभर टक्के मतदानाला यावं त्यांनी आपला जो मतदानाचा हक्क आहे तो निर्भयपणे बजवावा त्यांचं मतदान हे पूर्णपणे गोपनीय राहणार आहे कोणत्या मतदान केंद्रावर कुठल्या उमेदवाराला मतदान झालेलं आहे हे कुठेही बाहेर कळ कळणार नाही आहे ना कारण पूर्ण मतपत्रिकांची मतमोजणीच्या अगोदर सरमिसळ होणार आहे त्यामुळे त्यांनी निर्भयपणे मतदान करावं आणि लोकशाहीतला आपला हक्क बजवावा